आणि मित्रांनो आहे ना, बऱ्याच टायमानंतर इकडे आपली इस्तो पेटली. भरपूर टाइम झाला इस्तो पेटली नव्हती. हे बघा, चांगले शिजले. मित्रांनो, भेटू उद्या सकाळी. ते बघा, आपला सकाळचा नाश्ता मस्तपैकी तयार झालाय. तर या मस्त खाऊन घेऊ. डॉगी पण आपल्यासोबत आला. म्हणजे सुरुवातीला निघाला नव्हता, सुरुवातीला निघाला नव्हता. मला वाटलं नाही येणार, तर पाठीमागून आला. चला, रात्रभर राहते काय बघूया सोबत. तर आज आपल्या इथंच कॅम्पिंग असणार आहे, tree house camping. मजा येणार आहे, ट्री हाऊस मजा येणार आहे. आजपासून उद्या परवापर्यंत असणार आहे, म्हणजे 2 दिवस आपली कॅम्पिंग असणार आहे. मजा येणार आहे, कारण ह्या वरतीच आपण आहे ना मस्तपैकी घर बनवणार आहोत आपल्याला राहायला. तर बघूया, पोचले आपल्या जागेवरती, पटापट बनवूया. वाजले 4, 4 वाजलेत आता आणि पटापट आपल्याला बनवायची ती म्हणजे झोपडी, म्हणजे राहण्यासाठी जागा. तर बघूया, कमी टाईम आहे, कमी टाईमात आपली कशी झोपडी होते बघूया. तर पटापट आहे ना इकडं लाकडं गोळा करू आणि वरती बांधायची सुरुवात करू झोपडी. तर मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा नवीन, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट आहे ना लाकडं आणू आणि इकडे वरती आपल्याला राहण्यासाठी जागा बनवूया. चला. Tree house camping. आपण या टायमाला एकटे आलोय आणि सतराव्याला खाली उतरायला नको म्हणून आपण अगोदरच आहे ना इकडं वरती असे लावून ठेवू, म्हणजे आपल्याला घ्यायला बरे पडतील लाकडं.
चौकोन इथे जागा पण मस्त आहे आणि वरतीच आहे ना चूल पण पेटवायची आपल्याला, तर चुलीसाठी पण आपल्याला जागा बनवायला लागेल. पहिले आपण झोपडी बनवून घेऊ, म्हणजे राहण्यासाठी झोपायसाठी जागा बनवून घेऊ पहिले. मागच्या टायमाला जे आपण बनवण्यासाठी जी लाकडं वापरलेली तीच लाकडं आहेत, तिकडे घेऊन आलो आपण. तर एवढा आपला बॉक्स तर एकदम तयार झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पटापट इकडे भरायचे आहेत, काट्या लावू पटापट. ती फाटी आहेत ती आपण इकडे लावून घेऊ मस्त आपल्याला ते झोपण्यासाठी. बघा मस्त आहे ना आपली इथं बसायला जागा तर तयार झाले. आणि ह्या जागी बनवायची आपल्याला मस्त आहे ना चुलीसाठी जागा, तर आपण इकडे चुलीसाठी जागा बनवू, कारण आपल्याला आहे ना जेवण वगैरे वरतीच बनवायचं आहे इकडं चूल पेटवून. तर मस्त आहे ना इकडे बघा आपली इकडे झोपायला जागा एकदम तयार झाले. तिकडे आपण चूल पेटवणार आहोत, चुलीसाठी पण आपण जागा बनवली ती बघा. पटापट आहे ना चुलीला तिकडे वरती माती लावून घेऊ, म्हणजे फाटी वगैरे जळणार नाही, त्यासाठी आपण मस्त माती लावून घेऊ वरती.
आणि अशी पानं लावू म्हणजे माती जाणार नाही खाली. फायनली इकडे आपली चूल रेडी झाली. बाजूलाच आहे ना, आपण जिथे जिथे आपण झोपडी बांधली ना, त्याच्या खालच्या साईडला जवळच नदी आहे. तिथून नंतर आपण पाणी घेऊन येऊ. आपली झोपायला जागा आणि चूल एकदम परफेक्ट रेडी झाले. तर आज आहे ना भरपूर लेट आलो कमी. इकडे आपण चहा पहिले बनवूया. या मस्तपैकी चहा प्यायला. एक्स्ट्रा चहा झालेली. चला मित्रांनो, चहा मस्तपैकी गरमागरम आणि एकदम भारी वाटतोय अशा वातावरणात, एकदम भारी, एकदम म्हणजे जबरदस्त. भरपूर गरम आहे. बहुतेक होईत आली संध्याकाळ.
झाडावरती कॅम्पिंग आहे ना, एक वेगळीच मजा असते, भरपूर मजा येते. झाडावरती कसं माहिती आपण सेफ राहतो, त्याच्यामुळे एकदम भारी वाटते. झाडावरती मस्त चहा वगैरे प्यायला. आणि खाली बघा तिकडे खालच्या साईडला आहे ना, तिकडे नदी आहे पलीकडं. जर पाणी वगैरे लागला तर आपण तिथून घेऊ शकतो. आणि मस्त आहे ना, आपल्याला कोण बघणार पण नाही, एवढा पूर्ण पॅक आहे इकडून बघा, सगळीकडून पॅक आहे ना. झाडाच्या फांद्या वगैरे सगळीकडून गोल, आणि आपण एकदम सेफ आहोत इकडं, कोण बघणार पण नाही आपल्याला, एवढा पण सेफ आहे इकडं. तर बघूया, मजा येणार आहे. परवा आपल्याला सकाळपर्यंत राहायचं आहे इकडंच. उद्या आहे ना मस्त आपण खेकडे वगैरे पकडणार आहोत आणि तेच आपल्याला बनवायचे आहेत. आणि ह्या टायमाला खेकडे पकडायचे असतील तर आता सगळे बिलाला गेलेत, तर बिल खोदून आपण त्याचे मोरे पकडणार आहोत. फायनली झाली रात्र पूर्ण. आणि इकडं आपण बल्ब लावलाय वरती, इकडं आपण बल्ब लावलाय आणि इकडं आपली चूल आहे, चूल पेटवून घेऊ मस्तपैकी. पण आहे ना करवंदीची, हे बघा करवंदीचे काटे आणलेत, म्हणजे चूल पटापट पेटेल आपली वरच्या वर. तर अशी झाडावरची कॅम्पिंग करायला भरपूर मजा वाटते, भारी वाटते एकदम. आणि ह्या टायमाला आहे ना थंडी पण भरपूर पडेल, कारण पाऊसच तेवढा पडला आहे, तर थंडी पण भरपूर पडायचा चान्स आहे इकडं. सध्या तरी आपल्याला गॅसवरती काम करायला लागेल. ते एक आपण जे कंदमूळ आणले आहेत ते मस्तपैकी बॉईल करून घेऊया. इकडं आपण मस्त गॅस पेटवले आणि इकडे ठेवू आपण ते. आता मस्त ह्याच्यात बॉईल करू. ते इकडे घेतलेत आपण करिंदे, हे बघा असे करिंदे घेऊ बॉईल करायला. कुत्रा आहे ना खाली अजूनपर्यंत थांबलाय बघा, कसले एकदम जबरदस्त आहेत, पिवले पिवले. त्यांचे आहे ना बारीक आपण गॅप करू, अजून बारीक करू. तुळशींची लग्न वगैरे असतात त्या टायमाला इकडे उकलतात जास्त हे आमच्या इकडे. तर 4 पीस मस्तपैकी काढलेत आपल्याला खायला. बघा चंद्र दिसतोय जबरदस्त. कुत्रा बसलाय, यू त्याला पण आहे काहीतरी बंदोबस्त करायला लागेल खाली बसण्याचा. इकडे मस्त आहे ना कारंजे बॉईल होत आहेत. इस्तो पेटवायचा भरपूर प्रयत्न केला, कारण फाटी आहेत ना दावा मुलं ओली झालेत, घरूनच फाटी घेऊन यायला पाहिजे होतं. उद्या आहे ना जसा ऊन पडेल ना तशी आपण फाटी गोळा करत घेऊ. आणि मच्छर वगैरे काही नाही, ते एक बरं आहे.
कशावरती भुकतोय काय माहिती, घुरघुरतोय मगासपासून. डुकरं वगैरे काही ना काहीतरी जवळ आला ना तर त्याला समजत असेल, कुत्र्यांना वगैरे लगेच समजतो. फायनली मित्रांनो आहे ना, बऱ्याच टायमानंतर इकडे आपली इस्तो पेटली. भरपूर टाइम झाला इस्तो पेटली नव्हती. तर बघा बऱ्या बऱ्या टायमानंतर आहे ना चांगली फाटी पेट धरलीत. आणि तिकडे मस्त आहे ना कारंदे पण आहे ना मस्त बॉईल झालेत. इकडे इस्तो पण चालू आहे आणि आपल्या इकडे कारंदे पण आहे ना एकदम ओके झाले, शिजले. हे बघा चांगले शिजले. तर मस्त इकडे गॅस बंद करू पहिली. You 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 hi hi hi, solid. आणि कणक खायला आहे ना लय भारी. सॉलिड. लोक म्हणजे तुळशींची लग्न वगैरे असतात त्या टायमाला जास्त बॉईल करतात. आपण घरून नॉनव्हेज पण आणलाय नंतरला जेवायला, मग कुत्र्याला पण देऊ नंतर. पाण्याची बॉटल, चाकू आपल्या जवळ ठेवू. बॅटरी आहे. कुत्रा पण आहे ना मस्तपैकी खाल्ला त्याने, थोडासा भात आणलेला आणि मच्छी होती ती खाल्ली थोडीशी, भूक लागलेली मला पण, आणि कुत्र्याला पण दिली. कुत्रा बसलाय खाली शांत, घुरघुरतोय मगासपासून, कशावर घुरघुरतोय काय माहिती. बघू काय जवळ आला तर बघायला भेटेल. मित्रांनो भेटू उद्या सकाळी. म्हणजे पेट चांगली धरलं आहे आता आणि बल्ब तिकडे चालू आहे, बंद नाही करायचे आपण. आणि इस्तो जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत राहील आणि बल्ब जोपर्यंत त्याची पावर आहे तोपर्यंत चालूच राहील. बघूया कशी जाते रात्र आजची. भेटू उद्या सकाळी. Bye, good night.
7:30 वाजले आणि सूर्य पण आहे ना उगवला इकडं. तर रात्री झोप काय एवढी लागली नाही खास, कारण पूर्ण खुल्ला होता आणि थंडी एवढी पडलेली ना, भरपूर थंडी पडलेली, निस्पाट एकदम थंडी भरपूरच पडलेली. माकडं ओरडतात. चला, मस्त आहे ना, चहा वगैरे बनवू आपण. सकाळीच मस्त वातावरण आहे सकाळचं पण. तर इकडे चहा बनवून घेऊ. तिकडे आत्ता भरपूर झोप येते. आपण खेकडे भन्नाट पकडू, बघूया किती मिळतात खेकडे. आणि चहा प्यायल्यानंतर मस्तपैकी आहे ना आपण इकडे बनवूया. काल आपण बोंबील वगैरे घेऊन आलो सोबत आणि भाकरीचं पीठ आणलंय, बघूया होते काय. तर मग नाश्त्याला आपण मस्तपैकी बनवूया. आणि तो बघा डॉग आहे तिकडे मस्तपैकी बसलाय खाली. त्याला पण आपण मस्तपैकी भाकरी वगैरे बनवू मस्त आणि त्याला पण देऊ थोडी ब्लॅक टी. रात्री आहे ना झोप लागलीच नाही, कारण भरपूर म्हणजे अशी थंडी पण भरपूर लागत होती आणि सकाळी थोडाफार दव दव वगैरे पडला नाही एवढा, काय वाटला नाही. तर या मस्त चहा प्यायला. पहिली मस्त इकडे आहे ना भाकरी बनवून घेऊ आणि मस्तपैकी बोंबील आहेत, मस्तपैकी बनवू. आणि भूक पण लागली सकाळची, तर भाकरी खाऊन घेऊ पटापट आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत खेकडे पकडायला. चांगली आहे ना आता इस्त पेटली बघा मजबूत, आणि आपण भाकरी बनवायला मस्त त्याच्यावरती होईल आपल्याला. आता चांगली पेटली फाटी, काल पेटली नव्हती बऱ्यापैकी. आपल्याला अजून एक भाकरी बनवायची आहे.
जबरदस्त. जबरदस्त. चांगली शेकू द्या, मस्त शेकते वेकते भाकरी. मित्रांनो, इस्तो आहे ना चांगली पेटले, त्याच्यामुळे बरं वाटतंय. भाकरी तर एकदम रेडी. ओके. झाडावरती चूल पेटवून मस्तपैकी भाकरी म्हणजे वेगळीच फिलिंग. म्हणजे पहिल्यांदाच आपण असा केलाय काहीतरी की भाकरी वगैरे बनवले आणि एकदम परफेक्ट झाली पहिल्यांदाच. म्हणजे भरपूर ट्राय केले भाकरी वगैरे बनवायला, पण हे कधीच झाली नव्हती. मागच्या टायमाला बनवली तेव्हा नॉर्मल झालेली आणि आता एकदम परफेक्ट झाली. म्हणजे कसं माहिती आहे, पाणी वगैरे एकदम पद्धत एकदम परफेक्ट घेतलेला, त्याच्यामुळं भाकरीला आकार पण चांगला आला बघा. आणि मस्तपैकी इकडे भाकरी रेडी झाले, दोन भाकऱ्या केल्यात, दोघे एक आपला आणि मी मस्तपैकी खाऊ आणि जाऊ आपण खेकडे पकडायला. आणि मित्रांनो, आपल्या भाकऱ्या इकडे रेडी झाल्यात, तर मस्तपैकी बोंबील बनवूया आपण. बोंबील भाजून घेऊ मस्तपैकी याच्यात. खायला लागतात भाकरीसोबत बोंबील सुकट एक नंबर. भाजून घेतलेत, मस्त फ्राय करून घेतलेत. ओके, भाकरी या मस्तपैकी खाऊन घेऊ. ते बघा, आपला सकाळचा नाश्ता मस्तपैकी तयार झालाय, तर या मस्त खाऊन घेऊ. जबरदस्त अशी भाकरी आणि बोंबील.
सॉलिड, एकदम म्हणजे एकदम सॉलिड झाले, जबरदस्त. डॉगे आहे ना कुठेतरी गेलाय फिरायला एक, त्यासाठी पण भाकरी ठेवले. तर गेलाय कुठं फिरायला, अजून आलाय नाही. व आला तर पटकन त्याला देऊ भाकरी, त्याला पण भूक लागली असेल काय, घरी गेलाय काय माहित. आणि ह्या बॅगेमध्ये सामान भरपूर राहतो, 35 लिटरची बॅग आहे, त्याच्यामुळे सर्व सामान ह्याच्यातच राहतो. तर निघूया थोड्या वेळातच, वाजले 10, सकाळचे 10 वाजले, थोड्या वेळातच निघूया. खाली पण नदी आहे आणि तिकडे पलीकडे पण नदी आहे, तर त्या नदीला आपण जाऊ खेकडे पकडायला. त्या साईडला आपल्याला खेकडे भेटतील. डायरेक्ट आपण घरी आलो आणि काही काम होतं, थोडं काम होतं, म्हणजे अर्जंट काम होतं, त्यासाठी पटकन घरी निघून आलो. आणि बोलायला पण तिथे जागेवरती बोलायला पण विसरलो, सांगायला पण विसरलो. तर मित्रांनो, ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आता नेक्स्ट टाईम आहे ना आपण चांगली कॅम्पिंग करू, आणखीन असे भन्नाट, आणि 2 दिवस नक्की राहून दाखवू. तर चला चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.